नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शिलता लोखंडे, आपला Practical Farmer, आपला Practical Farmer या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. आणि आज आपण आलेलो आहे ब्रोकोलीच्या शेतामध्ये पीक प्रात्यक्षिक पाहायला. तुम्ही पाहू शकता, हे ब्रोकोलीचं शेत आहे. यामध्ये काही प्रकारे शेतकऱ्यांनी नियोजन केलेलं आहे, कुठून रोप लावलं, कशा पद्धतीने त्याचा खर्च आला आणि मार्केट कुठे आहे, कितीचं मार्केट आहे, काय त्यांना उत्पन्न मिळालं, हे सगळं आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार, माझं नाव कुणाल बुलकुंडे आहे. मी सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक म्हणून आत्म्यामध्ये वर्धा तालुका येथे कार्यरत आहे. यावर्षी 2024-25मध्ये रबी हंगामामध्ये आपण विदेशी भाजीपाला म्हणून आपण ब्रोकोली या पिकाचं प्रात्यक्षिक मांडवगड या गावामध्ये दिलेलं आहे. तर आपल्यासोबत शेतकरी तेजचंद्र पाटील हे सुद्धा उपस्थित आहेत. तर आपण बियाणे आपण यांना रोपं दिलेले आहेत. तर एका शेतकऱ्याला 2000 रोपं आपण असे आत्मा अंतर्गत आपण एका शेतकऱ्याला दिलेले आहेत.
तर मित्रांनो, आपल्यासोबत शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेऊ का प्रकार आहे याचा भाजीपाल्याचा. हे विदेशी भाजीपाला आहे, आपल्याकडे होत नाही, ते आता जस्ट आपण इंट्रोड्यूस केलं आहे. तर कशा प्रकारे आपण याचं नियोजन वगैरे करतो ना, कोणत्या माध्यमातून आपण शेतीमध्ये हे लावलं, ते शेतकऱ्याकडून जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा.
माझं नाव तेजचंद्र पाटील, राहणार मांडवगड.
तर आपण शेतामध्ये हे कशाचं पीक लावलेलं आहे?
ब्रोकली.
अच्छा, आणि हे कोण्या माध्यमातून लावलं आपण?
हे आत्मा अंतर्गत.
त्यांनी काय बियाणं वगैरे काय दिलं होतं?
त्यांनी आम्हाला रोप दिले, 2000 रोप.
आणि याचा हार्वेस्टिंग वगैरे म्हणजे माल किती निघत आहे सध्या आपला?
माल आता चालू आहे. आतापर्यंत 30 पन्न्या काढल्या. 40 रुपये किलोनी जाऊन राहिली मार्केटला.
आणि एका पन्नीमध्ये किती किलो माल बसतो तसा?
15-16 किलो.
म्हणजे तुम्ही चांगलं उत्पन्न घेता. आणि याचा खर्च वगैरे काही असा?
खर्च असा काही नाही, तर फवारणीचा खर्च काहीच नाही.
फक्त लावणं आणि पाणी देणं.
आणि ते फवारणी नसल्यामुळं कसं ते म्हणजे विषारी काहीच नाही.
अच्छा, आणि अच्छा.
एक हलकासा खताचा डोस आहे पहिला, बस.
अच्छा.
आणि सरी फाडून सरीवर लागवड केली, एक दोन डवरण दिले आणि पाणी चालू झालं.
ते पण खत पण सेंद्रिय खताचं आहे आपलं, गांडूळ खत वगैरे.
हा हा हा
तर मित्रांनो, पाहू शकता आपल्याकडचे पण शेतकरी जे आहे, आपण आता सध्या विदर्भामध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये आहे आणि हे जवळच आहे, आपल्या वर्धे या तालुक्याच्या जवळच गाव आहे. पण आपल्या इकडचे पण शेतकरी असे जागृत होऊन आता नवनवीन तंत्रज्ञान शेतीमध्ये वापरून जे आपल्याकडे आधी होते नव्हते ते पण पिकं घेऊन आपल्या शेतीमधून उत्पन्न वाढवत आहे. तर तुम्ही खुश आहे का हे शेती करून, असे नवनवीन प्रयोग करून शेतीमध्ये?
हा, चांगला आहे आणि खर्च कमी आहे ना, उत्पन्न जास्त आहे आणि कमी कालावधीत होते, 3 महिन्यामध्ये येऊन जाते.
उत्पन्न जास्त, कमी. आणि पराठी सोबत जर समजा आपण कम्पेअर केलं तर पराठी चांगली का हे चांगलं?
पराठीपेक्षा हे केव्हाही चांगलं आहे.
अच्छा, आणि जे आपण समजा शेतीमध्ये आता नवनवीन बदल करत आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
म्हणजे आता जसं आधी आपण ट्रेडिशनल पद्धतीने कपाशी, तूर घेत होतो, चना घेत होतो.
हां.
आता त्यामध्ये बदल करून जे आपण नवनवीन वाण इथे हे करत आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
त्याच्यामुळं काय भांडवल खेळतं राहते, पैसा येत राहते. म्हणजे मार्केटला गेलं ऑक्सिजनला पण कॉटनमध्ये कसं एकाच वेळेस पैसे मिळते, त्याच्यात आपली कढाई चालू राहते, दोन पैसे येत राहते, म्हणजे कोणते कामं करायला पैसा वगैरे हाती येत राहते.
हं, हं. हां, खेळतं भांडवल नेहमीसाठी राहते वर्षभर.
हां,
म्हणजे तुम्ही खुश आहे का हे नवनवीन हे करून?
हो. आणखी काही नवीन आलं तर आम्हाला कुणाल सर मार्गदर्शन करतात, त्यांच्याकडून जे आलं ते आम्हाला मिळते, सहकार्य मिळते.